आणि माझी.
हाय, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चॅनल ग्रो होत आहे आणि आज मी तुम्हाला ग्लो करणार आहे. अजूनही कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला घरच्या घरी घरच्या साहित्यातून फेशियल कसं करायचं ते दाखवणार आहे, अगदी स्टेप बाय स्टेप. आणि त्यामुळे चेहरा तर आपला ग्लो दिसणारच आहे, त्याच्यावर चेहऱ्यावर एक चमक येणारच आहे, त्यासोबत टवटवीत एक फ्रेशनेस दिसतो. जे की साहित्य आपल्या घरच्या घरी किचनमध्ये जे अवेलेबल असतं त्या साहित्यातूनच आपण आज फेशियल करणार आहोत, अगदी स्टेप बाय स्टेप. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. चला तर मग आता आपण फेशियलला सुरुवात करूया.
इथे मी वाटीमध्ये कच्चं दूध घेतलेलं आहे. जर ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी गाईचं दूध घ्या, ज्यांचे ड्राय आहे त्यांनी म्हशीचं घेतलं तरी चालेल. आता आपल्याला कापसाच्या साहाय्याने व्यवस्थित व्यवस्थित दुधामध्ये बुडवून व्यवस्थित छान असं क्लिन्झिंग करून घ्यायचं आहे, जे की आपले काळे जे डाग असतात तिकडे नाकाच्या बाजूला किंवा आपल्या डोळ्याच्या खाली, हनवटीला, सगळीकडे आपल्याला व्यवस्थित असं छान लावून घ्यायचं आहे. मानेला पण, कानाला पण लावायचं आहे. आपण सगळं मेकअप करतो पण कानाला आणि गळ्याला विसरतो आणि आपला तोच भाग असं वेगळा दिसतो आणि आपल्याकडे बघितल्यावर कान पण दिसतात आणि आपला गळा पण दिसतो. त्यामुळे गळा पण स्वच्छ करायचा असं आहे आणि इकडं कान वगैरे सगळं जिकडं थोडंसं प्रेस देऊन घासायचं, जे की आपलं छान असं मळ जो टॅन झालेला आहे तो निघून गेला पाहिजे. असं हळूवार छान असं थोडंसं प्रेस द्या, म्हणजे व्यवस्थित छान आपलं निघून जाईल आणि छान आपलं क्लिन्झिंग होईल. आणि त्यानंतर आपल्याला चेहरा वॉश करून यायचा आहे. समजा तुम्हाला वॉश करायला जास्त वेळ म्हणजे उठायचा कंटाळा येत असेल तर आपल्या इथे जवळच एक ओला करून असं रुमाल ठेवायचा आहे आणि लगेच त्या रुमालाने आपल्याला चेहरा पुसून काढायचा आहे. की म्हणजे उठ बैस करायला कंटाळा येतो, त्यामुळं मी असं एक रुमाल ठेवलेला आहे, तुम्हीसुद्धा असं करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे करायचं आहे, त्याच दुधामध्ये आपल्याला कोकोनट ऑइल टाकायचं आहे. तुम्ही जे यूज करता तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल आहे रेग्युलरमध्ये ते तुम्ही इथे यूज करू शकता. आपल्या 2 ते 4 थेंब त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित चेहऱ्याला लावून मसाज करायचा आहे. त्यामुळे आपली चेहरा एकदम सॉफ्ट होतो ऑइल टाकल्यामुळं आणि एकदम छान आणि फ्रेश फ्रेशनेस येतो लगेच आपल्या चेहऱ्यामध्ये. तुम्ही आरशामध्ये पाहू शकता, जेव्हा आपण करतो तेव्हाच एक वेगळी चमक आलेली दिसते आणि एक कोकोनट ऑइलमुळे आपला चेहरा खूप म्हणजे एकदम मऊ असा एक स्किन असं तुकतुकीत पण दिसते आणि एकदम सॉफ्टनेस येतो लगेच आपल्या. त्यामुळे असं व्यवस्थित छान मसाज करायचा आहे सर्क्युलर किंवा टॅपिंग टॅपिंग पण करू शकता, असं टॅप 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 करायचं आहे. यामुळे एक ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आपल्या आणि आपली चेहरा एकदम छान असं टवटवीत दिसतो. आणि लगेच आपल्याला आपल्या रुमालने जो आहे किंवा तुम्ही वॉशसुद्धा करू शकता किंवा जवळ आपल्या रुमाल असं ओला घेऊन पुसूसुद्धा शकता.
आता आपण स्क्रब करणार आहोत. इथं आहे मसूर डाळीचं पीठ, जे की मी मिक्सरलाच लावून घेतलेलं आहे. तो असं म्हणजे एकदम पीठ पीठ लावू नका. स्क्रब जसं की आपण पार्लरमध्ये करतो, आपल्या चेहऱ्याला एक थोडंसं असं हे पडलं पाहिजे, थोडंसं प्रेस पडलं पाहिजे म्हणून थोडीशी भरड काढून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये आपल्याला लिंबू मिक्स करायचा आहे, लिंबाचा रस टाकायचा आहे. आणि गुलाबजल टाकायचं. इथं आहे गुलाबजल, हे पण आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचं.
हे मिश्रण व्यवस्थित छान असं मिक्स करून आपल्या चेहऱ्यावर पूर्ण छान ॲप्लाय करायचं आहे. आणि स्क्रब जसं पार्लरमध्ये करतात तसं व्यवस्थित छान लावून घेऊन आपल्याला छान असं मसाज करायचं आहे. जे की मसुरीचं डाळ जसं आपल्याला स्क्रब असं टोचली जाते आपल्या गालावर, स्किनवर, तसं आपल्याला मसूरची डाळ त्या टाईपची आपल्याला भरड काढून घ्यायची आहे आणि तसं आपल्याला व्यवस्थित छान स्क्रब करायचं आहे. जवळपास 5 मिनिट तरी आपल्याला हा मसाज करायचा आहे. लिंबू आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदा देतो आणि खूप छान लगेच आपल्या एक चेहऱ्यावर एक वेगळा टवटवीतपणा, तेज येतं. त्यामुळे लिंबाचा वापर इथं केलेला आहे. आणि मसूर डाळीचं पिठामुळं आपला स्किन एक सॉफ्टनेस येतो, एक खूप असं बेबी गालसारखे आपले लगेच गाल म्हणजे बेबीसारखे एकदम सॉफ्ट होतात. त्यामुळे मी इथं मसूर डाळीचं पीठ यूज केलेलं आहे. आणि हे तिन्ही मिश्रण तुम्ही किंवा गुलाबजल नसेल तर तुम्ही आपलं साधं वॉटरसुद्धा इथे टाकू शकता, रेग्युलर फिल्टर वॉटरसुद्धा यूज करू शकता. त्यामुळं हे तीन छान मिक्स करून आपल्याला छान असं अप्लाय करून आपल्या गळ्यालासुद्धा लावून छान असं व्यवस्थित स्क्रब करून घ्यायचं आहे. जे की आपलं घाण पूर्ण डोळ्याखालची, इकडे आपल्या हनवटीच्या बाजूची, डोळ्याखाली पण असं सर्क्युलरमध्ये आपल्याला स्क्रबिंग करून घ्यायचं आहे. सगळीकडे एकदम छान असं जसं आपल्या कधी कधी घामाने उन्हाने पूर्ण कुठं कुठं गालावर काळे काळे डाग असे पडलेले असतात, ते असं छान करून घ्यायचं आहे. नंतर आपला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. नंतर आपली आहे. आता स्टीम घ्यायची आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरने घेऊ शकता किंवा नसेल तर असं पातेल्यामध्ये सुद्धा तुम्ही घेऊन, आता मी इथं दाखवण्यासाठी म्हणून तुम्हाला टॉवेल टाकलेलं नाही आहे. तुम्ही असं टॉवेल टाकून जर घेतलात तर व्यवस्थित छान वाफ होऊ शकते आणि छान पण दिसतं. वाफेमुळे लगेच एक चेहरा आपला चमक येते. फक्त वाफ घेते वेळेस आपल्या डोळ्यावर जास्त वेळ घेऊ नका, ही काळजी घ्या. फक्त आपल्या स्किनला इकडे इकडे सगळीकडे असं फिरवून फिरवून तुम्ही वाफ घेऊ शकता. फक्त हे दाखवण्यासाठी म्हणून मी टॉवेल टाकलेलं नाही आहे. जर टॉवेल टाकलं तर पटकन वाफ लगेच येते आपल्या म्हणजे चटका बसल्यासारखं, म्हणजे एक छान बसते वाफ आपल्या चेहऱ्यावर. जसं की पार्लरमध्ये स्टीमरने जसं घेतो त्यासारखं आपल्याला वाफ मिळते. आता इथं जर बघितलं तर तुम्हाला असं हळू लगेच वाफ अशी बाहेर जाते. त्यामुळं असं जर तुम्ही जर घरी करत असेल तर लगेच आपला टॉवेल टाकून वाफ घ्या आणि छान असं वाफ घेतल्यानंतर लगेच आपल्याला आपल्या जे जवळ ठेवलेला रुमाल आहे त्या रुमालाने आपण जो आलेला घाम वगैरे असं म्हणजे थोडंसं हळूवार किंचित पुसवून घ्यायचं आहे. आता आपल्याला लेप द्यायचा आहे. त्यासाठी इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि आपल्या घरचंच अल्वेरा मी असं काढून घेतलेलं आहे आणि तिथे मी गुलाबजल टाकलेलं आहे. जर तुम्ही साधं वॉटरसुद्धा, गुलाबजल नसेल तर साधं वॉटरसुद्धा घेऊ शकता. आणि एक छान असं व्यवस्थित छान मिश्रण तयार करून मी इथे पूर्ण आपल्या स्किनवर, गालावर अप्लाय करत आहे आणि लगेच पाहू शकता की आपली स्किन अशी वेगळी एक चमक आलेली आहे. आणि हे स्किनवर लावून आपल्याला जवळपास 15 मिनिट तरी हा लेप ठेवायचा आहे. त्यामुळे आपली स्किन तर छान होतेच आणि एक सॉफ्टनेस खूप छान येतो आणि तुम्हाला लगेच फरक जाणवतो. घरच्या घरी साहित्यातून आपण हे केलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर तुमच्याकडे जर गुलाबजल काकडी अवेलेबल असेल तर काकडीसुद्धा असं आपल्या डोळ्यावर ठेवू शकता किंवा गुलाबजलने कापसामध्ये हे करून आपण ते सुद्धा तुम्ही कापूस डोळ्यावर ठेवू शकता. 15 मिनिटे किंवा रेस्ट करू शकता असं, किंवा चेअरवर बसू शकता. छान वाटतं आपल्याला, एक छान वेगळंच असं खूप शांत वाटतं मन. हे घरच्या घरी असं खूप छान आपण फक्त आपल्याला वेळ काढून करावं लागतं एवढंच आहे. याच्यासाठी काय पैसे लागत नाहीत, फक्त मेहनत घ्यावी लागते आपल्याला. थोडासा अर्धा पाऊण तास वेळ द्यावा लागतो. खूप छान डोळेसुद्धा आपले खूप थंड हाय, खूप मस्त वाटतं आपल्याला, म्हणजे एक झोप लागल्यासारखं एक खूप छान वाटतं. आणि आपले स्किन पण लगेच एक तुकतुकीतपणा येतो, खूप सॉफ्टनेस होतो. बेसन पिठामुळे पण आपले स्किन खूप छान आणि खूप आपल्याला हेल्दीसुद्धा वाटतं.
त्यानंतर आपल्याला एक मसाज ऑइल तयार करायचं आहे. इथं ग्लिसरीन घेतलेलं आहे आणि आपल्या घरच्या घरीच केलेलं आपलं अल्वेरा दोन्ही असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिश्रण एकत्रित करून आपल्याला हे मसाज ऑइल बनवून घेतलेलं आहे आणि असं छान आपल्याला ॲप्लाय करायचं आहे. आणि हे जे फेशियल आहे तुम्ही रात्रीच करा.
तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. Thank you.